LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
भाजपनं समाजासमाजात भांडणं लावली, एकमेकांची डोकी फोडण्याचं काम केलं, अशा भाजपच्या विरोधात आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर बोलू शकेल असा खासदार दिल्लीत हवा. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर मलाही अनेक ऑफर आल्या. माझे बंड वैयक्तिक स्वार्थासाठी नाही तर जनतेच्या विकासासाठी आहे. त्यामुळे वसंतदादाच्या नातवाला पुढच्या दारानेच जनता खासदार बनवेल असा विश्वास विशालदादा पाटील यांनी व्यक्त केला. sangaliloksabha मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ बेडग येथे जाहीर सभा झाली. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, अमरसिंह पाटील, संजय हजारे, संजय मेंढे, बाळासाहेब ओमासे, प्रमोद इनामदार, निरंजन आवटी, तानाजी चव्हाण आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.